गवई यांचा अवमान केल्याप्रकरणात जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. न्यायालयानं ही याचिका फेटाळली आहे. सोबतच ज्या वकिलांनी याचिका दाखल केली त्यांनाही दंड ठोठावलाय. नेमकं काय घडलंय पाहूया या व्हिडिओतून. देशाचे 52वे सरन्यायाधीश म्हणून नुकतीच भूषण गवई यांनी शपथ घेतली. या शपथविधी सोहळ्यानंतर ते पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले होते. पण त्यांच्या स्वागताला शासनाचा कोणताही प्रमुख अधिकारी गेला नाही. बार असोसिएशनच्या कार्यक्रमात झालेल्या भाषणात गवई यांनी याबाबत नाराजी बोलून दाखवली. त्यानंतर काही वेळातच मुंबईतल्या दादर चैत्यभूमीवर राज्याचे मुख्य सचिव, पोलीस महासंचालक आणि मुंबई पोलीस आयुक्त गवईंच्या भेटीला पोहोचले. पण तोपर्यंत या प्रकरणाची चर्चा सुरू झाली होती. विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं. सरन्यायाधीश पदाचा हा अवमान असल्याचा आरोप करत कारवाईची मागणीही केली. तर दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयात या अवमान प्रकरणावर जनहित याचिका दाखल झाली होती. ही याचिका एका वकिलांनी केली होती. या याचिकेवर आज सुनावणी झाली. त्यात काय झालं हे पाहण्याआधी सरन्यायाधीश गवई यांनी आपली नाराजी कशी बोलून दाखवली होती ते आधी पाहूया.
महाराष्ट्र राज्यातला एक व्यक्ती चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून महाराष्ट्रात पहिल्यांदा येत असताना महाराष्ट्राच्या चीफ सेक्रेटरीला किंवा महाराष्ट्राच्या डायरेक्टर जनरल ऑफ पोलीसला किंवा मुंबईच्या पोलीस कमिशनरला तिथे येण्याची योग्यता वाटत नसेल तर त्याबद्दल त्यांनीच विचार करायला पाहिजे की मला प्रोटोकॉलचा बिलकुलही हे नाही आहे. मी अजूनही अमरावतीला जातो, नागपूरला जातो, तर मी पायलट एस्कॉर्ट घेऊन जात नाही. सुप्रीम कोर्टात येईपर्यंत अमरावतीला न्यायालयात असताना मी मोटरसायकलवरून फिरायचो मित्रांच्या. परंतु it's a question of respect by the other organs of the institution to the judiciary. एका राज्यघटनेच्या एका संस्थेचा प्रमुख ज्या वेळा पहिल्यांदा या राज्यामध्ये येत असेल आणि तोही त्या राज्याचा, तर जी वागणूक त्यांनी दिली ती योग्य आहे की नाही हा त्यांनीच त्यांचा विचार करावा.
ही नाराजी व्यक्त केल्यानंतर चर्चा सुरू झाल्यावर हा विषय सोडून द्या असंही गवई यांनी म्हटलं होतं. पण एका वकिलांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आणि राजशिष्टाचार उल्लंघन प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश देण्याची मागणी केली. यावर सुनावणी करताना सरन्यायाधीश BR Gavai चांगलेच संतापले. राईचा पर्वत केला असं म्हणत सरन्यायाधीशांनी वकिलाला 7,000चा दंडही ठोठावला. राजशिष्टाचार उल्लंघन प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी करणारी ही याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली. याचिका करणारे वकील 7 वर्षांपासून वकिली करतायत, त्यामुळे त्यांना 7,000चा दंड ठोठावत आहोत आणि हे प्रकरण आम्ही इथं संपवत आहोत असं सरन्यायाधीश गवई म्हणाले. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश BR Gavai यांच्या अध्यक्षतेखाली या याचिकेवर सुनावणी झाली. यावेळी सरन्यायाधीश गवई म्हणाले, ही याचिका प्रसिद्धी मिळवण्यासाठीचा प्रयत्न आहे. वर्तमानपत्रात नाव छापून यावं म्हणून ही याचिका केली गेली आहे. जर तुम्ही वकील आहात तर तुम्हाला माहिती असले पाहिजे. मी स्वतः स्पष्ट केलं की या क्षुल्लक गोष्टीला जास्त महत्त्व देऊ नका, असं गवई यांनी म्हटलं. ते पुढं असंही म्हणाले की आम्ही इथं स्पष्ट करतो की सरन्यायाधीशांना एक व्यक्ती म्हणून त्यांना दिलेल्या वागणुकीबद्दलची चिंता नाहीये, तर लोकशाहीचं एक महत्त्वाचं अंग असलेल्या संस्थेचे प्रमुख म्हणून सरन्यायाधीश पदाची गरिमा राखली जावी म्हणून चिंता व्यक्त केली होती. या प्रकरणाला जास्त महत्त्व न देण्याचं आवाहन आधीच केलंय. याला आता अनावश्यकपणे वाढवू नका. राईचा पर्वत करण्याच्या या परंपरांचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो, असंही सर्वोच्च न्यायालय यावेळी म्हणाले आणि याचिका फेटाळून लावली. दरम्यान भारताचे सरन्यायाधीश आता कायमस्वरूपी राज्य अतिथी घोषित झालेत. त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी मुख्य सचिव किंवा त्यांचे प्रतिनिधी, पोलीस महासंचालक किंवा त्यांचे प्रतिनिधी यांना मुंबईत उपस्थित राहावं लागेल. पण सरन्यायाधीशांच्या अवमान प्रकरणावर तूर्तास स्वतः गवईंनीच पडदा टाकल्याचं.